नमस्कार, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही आपल्यासाठी महत्त्वाच्या बातम्याचा आढावा घेत असतो. आज आपल्याला सांगणार आहोत महाराष्ट्रात दोन हजार बावीसपासून झालेल्या अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित शेतकऱ्यांना मिळालेल्या रकमेबाबत. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात येत आहे. राज्यात दोन हजार बावीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. राज्य सरकारने पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर केला. रकमेचा थेट शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. डी बी टी प्रणालीद्वारे ही रक्कम जमा करण्यात येत आहे. पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना ही रक्कम आत्तापर्यंत मिळाली आहे. दोन हजार तेवीसपासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात आधार संलग्न बँक खातेमध्ये जमा करण्यात आली आहे. मात्र अजूनही पाच हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपये वितरित करणे बाकी आहे. शेतकऱ्यांना या मदतीचे वितरण विविध जिल्ह्यांमध्ये करण्यात आले आहे. अमरावती विभागात अमरावती जिल्ह्यात सोळा कोटी अकरा लाख, बुलढाणा जिल्ह्यात सहा कोटी पंच्याण्णव लाख, अकोला जिल्ह्यात सहा कोटी सतरा लाख, तसेच कोकण विभागात पालघरमध्ये एक कोटी बावीस हजार, ठाणे जिल्ह्यात बारा लाख, रायगडमध्ये दहा लाख, पुणे विभागात कोल्हापूर जिल्ह्यात पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख, सोलापूर जिल्ह्यात चार कोटी पंचवीस लाख, सांगली जिल्ह्यात बावन्न लाख. तसेच वाढत्या नैसर्गिक आपत्तीचा प्रभाव शेतकऱ्यांवर गंभीर होत आहे. एक्क्याऐंशी दिवसात कालावधीमध्ये मराठवाड्यामध्ये चौतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. अशा कठीण परिस्थितीत सरकारने शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीमुळे काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. राज्य सरकार पुढील काळात आणखीन मदत करेल. राज्य सरकारने पाच हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपयाची उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात नियोजितपणे वितरित करावे अशी विनंती आहे. तुम्हाला या शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या मदतीबाबत काय वाटते? आपणास या योजनेची माहिती कशी वाटली? कृपया कमेंटमध्ये कळवा. तसेच खाली दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हा. धन्यवाद.